नमस्कार मित्रांनो, आज मी, माझं नाव ऋषी मस्तूत, आज मी कवे तालुका माढा या ठिकाणी आलेलो आहे. तर या मावशींना आपण गेल्या 10 ते 11 दिवसापूर्वी समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचं सक्सेस ऑर्थो पावडर, विटामॅक्स कॅप्सूल आणि 7 वंडर नोनी ज्यूस हे दिलं होतं. तर आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत की 10 ते 11 दिवसापूर्वी ह्यांना काय काय त्रास होत होता आणि आता 10 ते 11 दिवस झाले या औषध खातेत, तर 11 दिवसामध्ये त्यांना किती फरक पडलाय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मावशी, तुमचं नाव सांगा.
नाव विचार.
सविता.
औषध घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मुंग्या ना, फेट येणं पायाला.
हा हा, मणक्याचा त्रास.
हा. मणक्याचा ते काय गॅप पडलेला होता. गुडघ हा नव्हती झोप लाग, आता लय झोप लागते.
पहिले तुम्हाला झोप लागत नव्हती, आता झोप लागते. मणक्याचा त्रास कमी झाला का?
कमी झालाय.
आणि मुंग्या येणे पण कमी झालं, पायाला थेट वगैरे येत होते ते पण कमी झाले.
मुंग्या ना मी कमी झाले. कमी झाले.
आणि मेडिकलमध्ये गोळी बी
ती बी बंद झाली, गोळी बंद झाली.
रोज खाणारी गोळी ती बी.
हां, साहेबाला विचार.
बंद झाली.
आता तुम्ही बोला.
पहिल्या गोळ्या रोज मी आणत होतो.
नाव नाव सांगा साहेब तुमचं.
बाळू सिद्धेश्वर माकर.
गाव कुठलं?
कवे. पहिलं काय होतं, रोज मी मेडिकलमधल्या 2-3 गोळ्या रोज खायची.
हां.
असं 2-4 वर्ष झालं की त्या डॉक्टरकडं, बऱ्याच डॉक्टरकडे बघितलं तरी काही फरक पडला नव्हता. आणि MRI बी केलाय, सगळं म्हणजे सगळं प्रोसिजर केले ते पहिल्या. सोलापूरला नेलं आम्ही काशीगावकर डॉक्टर ते CNS हॉस्पिटलला, तिथं बी त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, गोळ्या दिल्या पण त्यातनं बी काय फरक पडला नव्हता. त्यांनी काहीतरी ते हे करायला सांगितलं होतं, ऑपरेशन करायला हे असं सांगितलं होतं त्यांनी.
आता आता 10 ते 11 दिवस झाले त्यांना, 11 दिवसामध्ये किती फरक पडलाय?
11 दिवसामध्ये त्यांना गोळी तर बंदच झाली आणि मग येणं बंद झालं. आणि ते साधा वर सोलापूर जायचं म्हणलं तर जायला येत नव्हतं तिला पायऱ्या चढून. आता ते रोज आम्ही सोलापूरच येणं जाणं आहे त्याचं.
ज्यावेळेस आम्ही ह्यांना औषध देण्यासाठी आलो होतो त्यावेळेस आम्ही ह्यांच्या जवळजवळ 10 ते 11 फाईल बघितल्या होत्या. जवळजवळ 10 ते 11 दवाखाने ह्यांनी केलं होतं, पण ह्यांना काय फरक म्हणाल असा फरक काय पडला नव्हता. पण जेव्हापासून 10 ते 11 दिवस झाले समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीचं औषध त्यांनी चालू केलंय, 10 ते 11 दिवसामध्ये त्यांना जवळजवळ 70% फरक पडलेला आहे. तर आता तुम्ही तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रमंडळीमध्ये जेवढे काही तुमचे लोक असतील तेवढ्या लोकांना काय सांगाल ह्या औषधाबद्दल?
हा नाही, लय फरक पडतो म्हणून सांगणार की आम्ही आता. आमच्या शेजारी बी आहे ते एक दोघं, त्यांना पण उद्या पण गाठ घेऊन सांगणार आहे. ते पण कालच विचारत होते आम्हाला कसं काय औषध आहे, म्हणलं एक नंबरच औषध आहे, गोळी बंद झाल्या.
म्हणजे एकंदरीत ह्या औषधाने फरक पडतोय, औषध चांगलं आहे असं म्हणणार तुम्ही?
हा हा हा, औषध लय भारी आहे म्हणून सांगणार आहे.
ओके, धन्यवाद.